मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, शब्द लावणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. ए बोलणे, बी शब्दांनी रचना करणे, सी लेखन करणे, डी दोष देणे. उत्तर आहे डी दोष देणे. पुढचा प्रश्न, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. पुरुषाने स्त्रीस सन्मानाने वागावे. ए कर्तरी, बी कर्मणी, सी भावे, डी यापैकी नाही. उत्तर आहे सी भावे प्रयोग. पुढचा प्रश्न, पारा चढणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगायचा आहे. पर्याय पहा. ए राग वाढणे, बी ताप येणे, सी आवाज चढणे, डी तापमानात वाढ होणे. उत्तर आहे ए राग वाढणे म्हणजे पारा चढणे. पुढचा प्रश्न, शब्द लावणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगायचा आहे. पर्याय पहा. ए बोलणे, सी बी शब्दांनी रचना करणे, सी लेखन करणे, डी दोष देणे. उत्तर आहे डी दोष देणे. शब्द लावणे, दोष देणे. पुढचा प्रश्न, अनेक वचनी शब्द निवडायचा आहे आणि शब्द आहे तलवार. पर्याय पाहूयात. ए तलवारी, बी तलवाऱ्या, सी तलवार, डी तलवारे. उत्तर आहे ए तलवारी. तुमच्यासाठी एक प्रश्न, बटाट्याची चाळ या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. आपलं पण नाव कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थी आणि मित्रांना पोलीस भरती, तलाठी भरतीसाठी स्पर्धात्मक प्रश्न आपण नक्की या व्हिडिओतून पाहू शकता. प्लेलिस्ट पाहून घ्या.